वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या 59 वर पोहोचली आहे. त्यातील 12 रुग्ण व्हेंटिलेटरवरती असल्याची माहिती आहे. राज्यात सर्वाधिक 56 रुग्ण पुण्यातील आहेत. पुण्यात सिंहगड रस्ता या परिसरात रुग्णसंख्या जास्त असल्यानं आरोग्य विभागानं तेथील पाण्याचे नमुने तपासण्यासाठी पाठवल्याची माहिती आहे. त्याचबरोबर त्या परिसरातील खाद्यपदार्थांचे नमुने अन्न आणि औषध प्रशासनाकडून तपासले जातील. राज्यातील एकूण 59 रुग्णांपैकी 38 पुरुष आणि 21 महिला रुग्ण आहेत. पुण्यातील गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली आहे. पुणे ग्रामीणमध्ये 33 रुग्ण आढळले आहेत, तर पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये 11 रुग्ण आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत 12 रुग्ण आहेत. त्यामुळे पुण्यातील एकूण रुग्णसंख्या ही 59 वर पोहोचली आहे. दरम्यान काळजी घेण्याची गरज आहे, घाबरून जाऊ नका असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार करतायत.
त्यामध्ये आत्ता आढावा घेतलेला आहे. काल माझी आढावा बैठक ह्याची चाललेली आहे, कशाची डिपार्टमेंट वाईज, त्या डिपार्टमेंट वाईज त्याच्यामध्ये पण चर्चा झाली. हा संसर्गजन्य रोग नाही आहे. मी डॉक्टर लोकांना पण सांगितलं, CSला म्हणजे सिव्हिल सर्जनला पण सांगितलं आहे आणि आत्ता आम्ही कलेक्टर, CO आणि बाकीचे पण सगळे आम्ही अधिकारी होतो, तिथं पण चर्चा झाली. त्याच्या संदर्भामध्ये काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. एक घबराटीचं वातावरण आपल्याला नागरिकांच्या मध्ये पाहायला मिळतं, ते घबराटीचं वातावरण राहणार नाही. एक गोष्ट खरी आहे, संख्या 33-34 होती, ती आता जवळपास 59 पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि बहुतेक जण पुण्यातच वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत.